मालवणमधील तळाशील खाडीत बोट बुडाली आहे. दोन जण बेपत्ता आहेत तर शोध मोहीम सुरू आहे. Malvan तळाशील खाडीत मासेमारीस गेलेली नौका बुडून दोन मच्छीमार खाडीत बेपत्ता झाल्याची घटना समोर आलेली आहे. शोध मोहीम आता सुरू आहे. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. मच्छीमार युवक पोहत किनाऱ्यावर आल्याने तो एक जण बचावला आहे. स्थानिक मच्छीमारांनी बेपत्ता मच्छीमारांचा खाडीत आणि समुद्रात शोध सुरू केलेला आहे. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. तर सुरेश, आता बेपत्ता जे मच्छीमार आहेत त्यांचा शोध सुरू आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
प्रशासनाने व हवामान विभागाने जारी केलेल्या पत्रकानुसार की समुद्रात कोणीही मच्छीमारांनी जाऊ नये असे असतानाही Malvan तळाशील भागात एका खाडीत मासेमारी करायला एक होडी गेली होती आणि अचानक जे तिथे वादळी पावसाची जी शक्यता होती त्यामुळे मोठ्या प्रमाणात आलेला वारा यामुळे ह्या याच्यामध्ये ती बोट सापडली आणि त्यामुळे तळाशील येथील जे तीन मच्छीमार होते ते त्या समुद्रात बुडाले. मात्र त्यातील एक मच्छीमार हा किनारी आला, मात्र दोघां दोघांना मात्र वाचवण्यात कोणतेही यश मिळाले नाही.
हम्म
आताच सकाळी मिळालेल्या माहितीनुसार एकाचा मृतदेह आहे तो मिळालेला आहे, तर दुसऱ्याचा मृतदेहाचा शोध हा इथे मोठ्या प्रमाणात चालू आहे. खरे पाहता मच्छीमारांनी आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे. प्रशासन वेळोवेळी सांगतंय की मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये, मात्र मच्छीमार हे ज्यावेळी समुद्रात जातात त्यावेळी अशा घटना घडतात.
नक्कीच
त्यामुळे हे एक एक उदाहरण सध्या Malvan तळाशील येथे पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच सुरेश, आपण पाहतोय हवामान विभागाकडून प्रशासनाकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे आणि हे आवाहन आता मच्छीमारांनी, नागरिकांनी स्वीकारलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.